शेतकऱ्यांचा महा एल्गार, आरपारच्या लढाईची गर्जना. राज्यातील शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेशी संबंधित घटकांनी आपल्या हक्कांसाठी आरपारचा लढा पुकारला आहे. शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या महा एल्गार आंदोलनामुळे महाराष्ट्राचे राजकारण आणि समाजकारण ढवळून निघाले आहे. अमरावतीहून निघालेला महा एल्गार ट्रॅक्टर मोर्चा सध्या नागपूरच्या दिशेने मार्गक्रमण करत असून हजारो शेतकरी आपल्या ट्रॅक्टरसह या आंदोलनात सहभागी झाले आहेत. ग्रामीण महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या आंदोलनात शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार यांसह विविध घटक मोठ्या संख्येने सहभागी झाले असून संपूर्ण कर्जमुक्ती, शेतमालाला उत्पादन खर्च अधिक 50% नफा धरून हमीभाव, अतिवृष्टी किंवा अल्प पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत तातडीने मदत, दिव्यांगांना 6,000 रुपयांचे मासिक मानधन आणि मेंढपाळ, मच्छीमारांसह शासनाच्या योजनांचा न्याय लाभ मिळावा, अशा त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. या मागण्यांबाबत सरकारकडून अद्याप ठोस निर्णय न झाल्याने शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. त्यामुळे यावेळी शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आरपारच्या लढाईची घोषणा केली आहे. बच्चू कडू यांनी स्पष्ट सांगितले आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही. हा लढा आता चर्चेचा नव्हे तर निर्णायक टप्प्यात प्रवेशला आहे. शेतकऱ्यांनी यापूर्वी अनेक आंदोलने, बैठका आणि निवेदन सादर केली असली तरी ठोस तोडगा न निघाल्याने त्यांनी आता थेट सरकारला आव्हान दिले आहे. चर्चा नव्हे, निर्णय हवा या भूमिकेत शेतकरी सध्या रस्त्यावर उतरले आहेत. हा महा एल्गार म्हणजे केवळ आंदोलन नसून बळीराजाच्या हक्कांसाठी दिलेली एक जोरदार गर्जना आहे. राज्य सरकार या आंदोलनाची दखल घेऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काय निर्णय घेते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. Yuva Kranti News, Shegaon.